नमस्कार मित्रांनो, मी Mohan Ambade. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, जवळपास आठ ते दहा दिवस झाले मी व्हिडिओ टाकला नाही, तब्येत ठीक नसल्यामुळे. तर आज मी शेतामध्ये आलो आणि शेतामध्ये आज गव्हाला खत आणि पाणी दोन दोन्ही पण व्यवस्थापन आहे. तर सर्वात अगोदर आपण गव्हामध्ये खत फेकू आणि नंतर पाणी चालू करू. तर तुम्हाला मी एक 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 व्हिडिओ पद्धतशीरमध्ये दाखवितो. छोटासा पालकाचा वाफा आहे माझ्या शेतामध्ये. हे प्रवीण भाऊ कैथवास, आमचे परम मित्र. तर मित्रांनो, तुम्हाला आज खत आणि पाणी व्यवस्थापनचा व्हिडिओ कसा वाटला हे मला तुम्ही कमेंट्समध्ये सांगा. तर उद्या पुन्हा भेटू आपण. नमस्कार, जय श्रीराम मित्रांनो.